हॅलो, गुड मॉर्निंग सगळ्यांना. तर आज आम्ही चाललेलो आहेत पालघरला, केळवा बीच, आणि एक काम पण आहे आमचं. तर पुढे गेल्यानंतर दाखवतो तुम्हाला कुठे जाणार आहेत ते.
तर आता आम्ही पालघरच्या घाटामध्ये आहेत आणि घाटामध्ये एक मंदिर लागतं वाघोबाचं. तर तिथे खूप माकडं होती, तर तिथे आम्ही काही शूट केलं नाही, कारण सगळे घाबरत होते, बोलतं मोबाईल नका काढू असं, माकड नाही घेऊन जाईल असं त्याच्या हातातनं, म्हणून काही काढलं नाही. आणि इथे आम्ही दर्शन घेतलं, थांबलेलो, पण काही शूट नाही केलं आणि नंतर पुढे मग गेलो आम्ही. तर इथे बाजूला मंदिराच्या बाजूलाच दुकान पण आहे आणि तिथे माकडांना म्हणजे माकडांसाठी केळी वगैरे असं फळं ठेवतात. तर आम्ही त्यांना केळी पण खायला दिली.
तर आता आपण कुठे थांबलेलो?
तर आम्ही आता वाघोबा मंदिराजवळ थांबलेलो पालघरच्या घाटामध्ये. तर आता आम्ही चाललोय पालघरला.
मंदिराची किती शूटिंग घ्यायचे ते आता
चला.
तिथे घेतली नाही ती, तिथे मोबाईल काढला ना त्यांनी, घाबरत होते.
तिथे घेतली मी.
त्याला माकडांना का देता वेळेस घ्या काढायचं.
हा ना, यांनी काढलं ना तेव्हा ते काय एवढा नेला असता मोबाईल, ते मग खाण्याच्या नादात होते.
आधी तुम्ही घाबरवता का काढू नका मोबाईल.
नेळा बिला तर मटकन.
हा, आता आम्ही घाबरलो, मोबाईल काढलाच नाही.
मोबाईल काढलाच नाही, मग तिथले शूट नाही केलं. तर आता आम्ही पालघरला होतो.
राईटला कुठं जातो? हा.
तर आमचं एक काम होतं जात पडताळणीचं, तर ते काम झालेलं आहे आणि आता आम्ही चाललोय केळव्याला इथनं.
नाही, राईटला नाही, राईटला बीचला आहे, लेफ्ट साईडला आहे.
तर केळवा बीचवर जाणार, तुम्हाला दाखवतो मग काय मज्जा करतो ते, मुलं वगैरे मजा करतील.
काहीतरी खेळत होता.
ते काय मंदिर,
हा कोणता आहे?
गाडी कुठे लावणार? तिथे लावता येईल का गाडी? गाडी
मी सांग कुठला मंदिर आहे?
शीतला देवी, शीतला देवीचं मंदिर आहे इथे केळवा बीचवर.
इथं तर ते खुर्ची ठेवली त्याने.
बेटा मामा होतो.
आता आम्ही आलो आहोत शीतला देवीच्या मंदिराजवळ, केळवा बीचच्या इथेच आहे.
पुढे असेल ना.
त्या तिथे लावता येईल.
तर आता बघू तिथे शूट करायला भेटतं की नाही ते.
अरे इथं.
तर इथे केळवा बीचकडे जाताना सुरुवातीला मंदिर लागतं शीतला देवीचं आणि साईडलाच दुकान आहेत, ओटी वगैरे देतात. तर तिथे आम्ही ओटी घेतली आणि मग मंदिरामध्ये गेलो दर्शनासाठी. आणि आतमध्ये काही शूट नाही केलं, कारण शूट करून देत नव्हते, त्याच्यामुळे मग दर्शन घेतलं.
तर इथे मंदिराच्या समोरच एक रामकुंड आहे. तर हे बघा, आणि सगळेजण आम्ही गेलेलो तिथे. आणि त्याच्यामध्ये कासव पण आहेत भरपूर, मोठे मोठे कासव आहेत. आणि मध्ये ना असं कारंजेसारखे लावलेले आहेत, पण ते काय चालू नव्हतं, त्याच्यामुळं तुम्हाला काय दाखवू शकत नाही. आणि हे बघा कासव पण आहेत, तर खूप मोठे मोठे कासव आहेत त्याच्यामध्ये.
सो सुरमई थाली आहे, सुरमई आणि कोलंबी, कोलंबी रस्सा आणि सुरमई फ्राय.
आणि हे काय आहे?
ही सोलकढी आहे, भात, चपाती आणि हा रस्सा.
कांदा.
आणि मगाशी एक काहीतरी झालाय जो ते दाखवला का. आणि ही पापलेट थाली आहे, ह्याच्यात पण कोलंबी आहे आणि पापलेट फ्राय आहे, चपाती आणि भात.
हे बघा नक्की.
छान छान सोलकढीचा मेन आहे.
ए जाऊ दे, जाऊ मला.
कांड हो गया दोस्तों, कांड हो गया,
कोणा कोणा चपाती कोणा कोणा पाहिजे?
इसके वजह से हुआ है.
विघ्नेश.
बरोबर
या या दिष्ट लावूया, व्हिडिओ काढायला लागलाय.
बघा, मी नाही लावलंय दृष्ट,
हसते गालातच.
मी आता हसली, <laughs> मी बघत पण नव्हती.
हॅलो, तर आम्ही आता जेवून झालंय आणि आता बीचवर आलोय.
तुम्हाला
बीच बघा, तिकडे दाखव ना बीच असं मस्त.
खूप भारी बीच आहे, एक नंबर. कोणी आला नसेल तर नक्की या बीचवर. मी पण फर्स्ट टाइम आले. आई शपथ, आई ग शपथ, हा
आई शपथ,
शपथ, काय भारी आहे खरंच यार.
दीदी मला चिमटी काढ.
एक्साइटमेंट बघा, चिमटी काय. आई शपथ ना, असं वाटतं स्वप्नच आहे.
तिकडे पाणीच
का पप्पा तिकडं काहीच नाही दिसत.
पुढे तिकडे घरात. काही एकदा समुद्रात गेला तर तुला चारी बाजूला काय दिसणार.
तो बघ एक माणूस, तो बघ
तर बघा ते ओलं आहे, तिथपर्यंत पाणी होतं, आता कमी कमी होत चाललंय. वाळू पायाखालची सरकते.
ती वाळू काढायला जास्त येते. हे बघा, भरपूर लोक आहेत. गेलं कोण, गेलं कोण आणि घेऊन आलंय कोण?
आले तुफान किती, जिद्द ना सोडली, झेप घेतली आकाशी, स्वप्ने झाली पुरी, लढलो.
आत्या, टाटा कर.
मला आमदार झाल्यासारखं वाटतंय.
Entertaining, my patience is waning.
चला तर आता आम्ही केळव्यावरून चाललोय घरी आणि खूप मजा केली केळव्याला बीचवर, समुद्रामध्ये, पाण्यामध्ये. तर आता आम्ही घरी चाललोय. बाय.